आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
अनेक वर्षापासून जो तुमचा लढा होता की तुम्हाला कायमस्वरूपी महानगरपालिकेमध्ये समन्वयक या पदावर समाविष्ट करून घेण्यात यावे, आज पाहतो की त्या लढ्याला तुम्ही यशस्वी झाला आहात आणि तुम्हाला कसं वाटतं, काय सांगाल याच्याबद्दल?
एकवीस वर्षानंतर जे मी आज कायमस्वरूपी झाले, त्या लढ्याचे सर्व क्रेडिट, श्रेय माझा भाऊ प्रशांत याला मी देते. कारण एका बहिणीसाठी जे त्यांनी बलिदान दिले नसते तर मी आज यशस्वी झाले नसते. आज त्याच्या या बलिदानामुळेच मी लढायला शिकले, संघर्ष करायला शिकले आणि म्हणूनच एकवीस वर्षानंतर आज मी मनपा समन्वयक या पदावर कायमस्वरूपी रुजू झाले. पुन्हा एकदा मी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांचे आभार व्यक्त करते. साहेबांनी दिव्यांग मुलांचा विचार करून आम्हाला महाराष्ट्रातील सर्व कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी केले आहे. त्यामुळे सर्वांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि माझं हे सर्व क्रेडिट आणि श्रेय माझा भाऊ प्रशांत लहाने याला मी यश माझं समर्पित करते. आज त्याच्या बलिदानामुळेच मी कायम झालेली आहे.